नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण इंगळे वस्तीकडून चिंचवले चिचवला रस्त्याकडे, चिचवला का ना,
चिचवाला डि हां, चिचवाला शेत रस्त्याकडे.
चिचवला शेत रस्त्याकडे जाणारा जो रस्ता आहे हा हा पूर्ण रस्ता हा पूर्ण रस्ता शेतकऱ्याला एवढा अडचणीचा भाग होता. इकडं हे रस्ता दाखवा, हे रस्ता एवढा अडचणीचा भाग होता की या रस्त्यातून या ठिकाणी एक पूल आहे. आता ही पूल बांधला गेला आहे, पण याची खोली जर आपण बघितली खोली, तर या खोलीच्या ठिकाणाहून लोकांना, शेतकऱ्यांना जाये करावं लागत होतं आणि या ठिकाणी पाणी वाहायचं. पाणी वाहत असल्यामुळे काही जी महिला आहेत, महिला, त्या महिलांना या ठिकाणी ये जा करता येत नव्हतं आणि साड्या अशा गुडघ्याच्या वरपर्यंत महिलांना कराव्या लागत होत्या. त्याच्यामुळे शेतकरी वर्गातले जी लोक ये जा करीत होते ती त्या महिलांची इज्जत साबूत ठेवण्यासाठी जोपर्यंत गडी लांब जात नाही तोपर्यंत महिलाला या ठिकाणून वागता येत नव्हतं, अशी परिस्थिती होती. कारण शेतकऱ्यांच्या महिला स्वाभिमानी आणि इज्जतदार असतात, गड्याची इज्जत करतात आणि त्याचप्रमाणे या सांजा गावातले पुरुषसुद्धा महिलांची इज्जत करत होते. पण या रस्त्याची अडचणच दूर होत नव्हती. ही अडचण दूर करण्यासाठी या ठिकाणचे जिल्ह्याचे, तालुक्याचे आमदार कैलास दादा पाटील यांनी एक विचार केला. या गावकऱ्यांनी त्यांच्याकडे मागणी केली की बाबा या रस्त्याचा प्रश्न मिटला पाहिजेत. तर त्यांनी हा रोड दिला, या रोडला निधी दिला आणि त्या निधीच्या माध्यमातून हा रोड चांगल्या पद्धतीनं झाला. शेतकरी एवढे आता कैलासदादावर फिदा आहेत की कैलासदादाशिवाय आम्ही मरे तोपर्यंत कुणालाच मतदान करणार नाही, ही भूमिका त्यांची झालेली आहे. कशामुळं? तर या कामामुळे. हे काम सांगताय, कुणी काहीही सांगो पण काम कामाचा गुरु आहे आणि ते खरं आहे का खोटं आहे ते आपण शेतकऱ्यांना विचारणार आहेत. खरं ते खरं, खोटं ते खोटं. जर खोटं म्हणून साबित करायचं असेल तर खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या पुढे विरोधकांनी यावं आणि क्लिअर सांगावं की हे काम कैलास दादा पाटलांचं नाही, असं क्लिअर सांगा. जर हाय तर हाय म्हणायचं, नाही तर नाही म्हणायचं. क्लिअर सांगा की या कामामध्ये नेमका कुणाचा सहभाग आहे. शेतकरी वर्ग महाराज, तुमचं नाव सांगा, तुमचं तुमचं नाव सांगा.
अनंत विठ्ठल मोरे, सांजा.
हां, काय म्हणते त्या रोडला, काय म्हणतात?
ही जी रोड होता ते अत्यंत बेकार होता रोड एवढा एवढा की इथून कुणाला जायला येत नव्हतं.
हं. हां हां
कमरं इतकं पाणी वाहत होतं सारखं, कमीत कमी शंभर फूट लांबीचं पाणी होतं तेवढं.
हां बर बर बर
तर त्यातून जायलाच येत नव्हतं कोणाला.
बर बर
बायला यायचं म्हणलं तर साडी लांब कमरापर्यंत वर करायची पाळी येत.
बर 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 बर
गडी असला तर गडी पॅन्ट काढून जात होता, पण कोण बाई चाललेली असली तर गडी तिकडंच लांब थांबायचा.
बर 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 म्हणजे महिलांची इज्जत करणारा वर्ग.
म्हणून ही इज्जत करायला जाणारी माणसं जी पुरुष असेल ती लांब जायचं.
हा, एक महिला वाहत गेलती म्हणे, असं काय कळालं काय ना?
महिला गेलती, एक दूधवाला वाहत गेलता गाडी घेऊन, पण ती गाडीवाला वाचला आरडाल्यामुळं.
हा हा बर
वरून को तिकडं पलीकडं कोटेवर माणसं आहे ती राहते ती, त्याने आवाज ऐकला म्हणून पळत आली.
हा. बाबा, कुणाच्या अंगावर गाडी पडली होती म्हणे गाळात अशी शिरून इथं कधी?
ते शे ह्याच्या बै बैलगाडी
बैलगाडी मोहन इंगळे
हा
ह्याची होती, हा डी पीची.
इंगळीची
हा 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 त्यांच्या अंगावर गाडी पडली होती का त्यांना वाचविलं शेतकऱ्यांना?
हां, पडली होती.
म्हणजे ही रोडची परिस्थिती अशी होती.
हां, सगळ्यांनी. हा, लय रोडचं खतरा होता हे.
हा,
हां, बाया माणसाचं तर लेकरा बाळाचं तर चांगलंच नव्हतं इथं.
बर बर बर. कोण कुणी केलं बरं सहकार्य?
हे काय हे नाही केलं आपण.
आप्पानी केलं.
हां.
पण आप्पा तुम्ही केलं का कैलास दादा पाटलांनी केलं?
मी नाम मात्र आहे.
बर,
मी कैलासदादाकडे ही शेतकरी वर्ग सगळा घेऊन गेलो. त्यांना विनंती केली की बाबा ही महिलाचा आणि आमच्या सगळ्या म्हणजे शेतकरी कुटुंबातल्या महिलाच्या इज्जतीचा प्रश्न आहे आणि वारंवार म्हणजे कटाळा करतो ना शेतात जायला रस्ता नसल्यामुळं, त्यामुळं उत्पन्नात घट होईल, शेताकडे दुर्लक्ष होईल. जर ही शेत रस्ता झाला तर मोटरसायकलवर माणूस बांधावर जाईल, उत्पन्नात वाढ होईल, म्हणजे मेहनत करायला म्हणजे दुर्लक्षित करणार नाही.
म्हणजे या वाड्यामध्ये आपल्या गावाचा एखादा शेतकरी किंवा एखादी महिला मरल अशी चिंता होती का गावकऱ्यांना?
गावकरी मी नव्हतोच, म्हणजे माझ्या हातात सत्ता नव्हती. कैलासदादा नेटकेच जिल्हा परिषद सदस्य झालेले, त्यानंतर आमदार झाले. मग आमदार झाल्यानंतर आम्ही ही पाठपुरावा केला सगळी शेतकरी वर्ग घेऊन. दादानी म्हणले ठीक आहे कामाला लागा, कागदपत्र दाखल करा, मी लावतो मार्गी. मग मार्गी लागला, आम्ही लगेच दाना दाना नळ्या आणल्या, म मुरुम दगडं सोलिंग.
म्हणजे मला हे म्हणायचं बघा, या शेतकऱ्याचा नेता आणि शेतकऱ्याचा सुपुत्र म्हणून जी कैलासदादाला लोक बोलतात त्याचं कारण हेच आहे म्हणायचं की
हो हा, म्हणजे त्यांचं जी शेतकऱ्याविषयी जी तळमळ आहे ते शेतकऱ्याचं लेकरू असल्यामुळेच आहे असं मला वाटतंय.
आपण शेतकऱ्याचंच लेकरू आहे ते, आपण या खड्ड्यात जाऊ.
हां होय.
नेमकं बघा, आता मला जायला सुद्धा अडचणीचा विषय आहे.
एक पुरुष आहे.
आता कसं जायचं, घसरणार का मी?
नाही नाही इकडं धरा मी येतो.
थांबा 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 थांबा.
थांबा तुम्ही नीट काढ्या
बघा आता आपा, ह्या हे परस्पर आहेत शंभर टक्के, म्हणजे आपल्यापेक्षा उंच आहे.
हां असं हं.
एवढा खड्डा भरण्याचं काम तुमच्या या निधीतून झालं आणि हा रस्ता बंद झाला. म्हणजे हा जे पूल आहे त्या पुलामध्ये पाणी वाहणारे, म्हणजे तुमची अडचण जी आहे, अडचण एखादा व्यक्ती मरण्याची अडचण जी आहे ती दूर झाली.
अडचण दूर झाली, दूर झाली, दूर झाली.
काय म्हणाल बरं ह्याच्या बाबतीमध्ये?
हे सगळं म्हणजे कैलासदादासारखा आम्हाला आमदार लाभला.
हां
ही मला टोटल मला माझं काय मी नाममात्र आहे आणि शेतकऱ्याचा आशीर्वाद आहे की मी पळतो शेतकऱ्यासाठी.
हां
म्हणजे प्रत्येक काम म्हणजे अत्यावश्यक शेतकऱ्याच्या जी गरजा आहेत ती मी कुठं बी काय बी करू वाटतंय, पण ती पूर्णच व्हाव्या. म्हणजे जे जेवण जात नाही पण करावं वाटतंय.
मला मला तो तुमच्या तुमच्याच बाबतीमध्ये मला प्रश्न विचारायचा आहे.
हां
तुम्ही एक चांगला व्यावसायिक आहेत, जे एम एस सी बीचे काम करता.
नाही नाही हां
ऐक ऐका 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 या व्यावसायिक आहेत, पण तुम्हाला जे हे गावाच्या विषयी तळमळ आहे ते कोणत्या वयापासून आहे? कोणत्या वयापासून?
कसं झालं, माझा आजोळा आहे वरुडा गाडवे पाटील.
हां हां
मग तिथं माझा जन्म झाला वरुड्या गावात, म्हणजे आजोळी.
हां
मग तिथं माझं नाव सुनील ठेवलं आईनं, म्हणजे सगळ्या म्हणजे मा मामाच्या गावात.
हां
मग त्यावेळेस फोन नव्हतं, वडील लोकांच्यात नोकरी होते. मग गा गावाकडं आणल्यानंतर मा म्हणलं विचारलं वडिलांनी नाव काय ठेवलं आहे पोराचं, ते म्हणले सुनील ठेवलं आहे. त्याने म्हणले ठेवा ना, ते फेकून द्या म्हणले नाव हनुमंत ठेवा.
हां
मग त्या वडिलाला सुद्धा कळत होतं काय की त्या जन्माच्या वेळेस की हनुमंत हा ही गावात सेवा करील. म्हणजे म्हणजे एक माझे वडील वारून गेले, मयत झाले,
बापरे बा, म्हणजे हनुमंत तुमचं नाव आहे बरं का.
पण मूळ जन्मता सुनील ठेवलेलं.
असू द्या सुनील, पण सुनील बदलून बापानं हनुमंत ठेवलं आणि आज हनुमंतासारखंच काम तुमच्या सांजा गावामध्ये होत आहे.
म्हणजे
त्याचं कारण असं आहे की तुम्ही पोलवून सुद्धा लाईटच्या दोन चार वेळेस पडलात, हा, आणि तुम्ही मारता मारता वाचलात.
तीन वरी बेशुद्ध होतो पोलवर. वाचलो वाचलो.
याचं कारण ईश्वराच्या माध्यमातून असं सांगता येईल की तुम्हाला ईश्वरानं गावाची सेवा करण्यासाठीच वाचवलं.
मला काय म्हणायचं, ईश्वर म्हणजे हे प्रत्येक माणसामध्ये जो नाणणारा जो आत्मा आहे आणि ज्यांच्या जी म्हणजे त्यांनाच देव मानतो मी प्रत्येक माणसामध्ये.
होय ना? नाही नाही, तुकाराम महाराज तेच म्हणले की आता आत्मा विश्वेश्वर ईश्वर आहे.
एक हरी आत्मा जीव शिव समा पावे तो दुर्गमान घाले, म्हणजे प्रत्येकामध्ये देवाप्रमाणे बघण्याची माझा दृष्टिकोन मी कायम ठेवणार.
हो ना, देवाचा अंश आहे आणि देव करेक्ट करेक्ट म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे.
ईश्वर सेवा.
तर ही जी आहे ना ही परिस्थिती. काय शेतकरी महाराज, या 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 इकडे या, या जरा, आम्हाला खाली येता येणार नाही, या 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 वर या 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 असं वर या.
येता येत नाही.
येता येते का?
कशाला या या हळू जाऊ आपण खाली या.
या.
त्याच्यापेक्षा खाली होता कमरा इतका रोड.
धरा हाताला मागे.
बर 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 बर
हा,
थांबा, तिथून आल्यावर बोला, ऐकू येत नाही.
या, बोला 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 बोला.
या वावरापेक्षा कमरा इतका खाली होता रोड, एवढा आपानी भरला रोड.
हा, आप्पाने भरला.
हा,
आपा म्हणतात कैलास दादा पाटलांच्या आशीर्वादाने भरला, आप्पाने मोहरी होऊन केला.
ते पण आपानी मग केला की मोरी होऊन तरी, हा मोरी होऊन केला की आपानी तरी ह्या वावरात.
तुमचं हे शेत आहे का?
हा, हे शेताच्या खाली होतं कमरा इतकं.
काय वाटतंय मग तुम्हाला आनंद वाटायला मग? हा, कारण
हा, यायला जायला येत नव्हतं काय नाही, तळं भरलं की एक इतकं पाणी होतं छाती इतकं.
बर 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 बर.
हा.
मग आता ही भाजपाची माणसं म्हणतात की सगळा गाव आमच्या पाठीमागं आहे आणि आम्हाला भाजपाचे माणसं म्हणतात सगळा गाव आमच्या पाठीमागं आहे, आम्हाला मतदान करणार.
हा. हाय हाय आपाच्या. हा. हाय हाय. हो.
मग कैलास दादाला मतदान करणार का भाजपाला करणार? आपा कैलास दादाचे आहेत, कैलास दादालाच आहे का?
कैलास दादालाच मग. हा.
मग आपा कैलास दादाचे आहेत म्हणून आपा आपावर फिदा का कैलास दादावर?
हम्म, आपा जिकडं असेल ते आपावर आपावर आपा.
आपावर काय भानगड आहे म्हणजे कैलास दादा म्हणजे आपा आणि आपा म्हणजे कैलास दादा, असं झालंय का?
हा, आपा जिकडं सांगेल तिकडं. हा. आपा हा. कैलास हा.
बर बर ठीक आहे. बघा, ही शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य जे आहे ते आपल्या संकटामध्ये जो माणूस साथ देतो तोच आज माणूस आमचा आहे, अशा पद्धतीची भावना या गावकऱ्यांची आहे. हा रस्ता बघा, इकडून जवळजवळ ही दोन चार किलोमीटरचा रस्ता आहे. एक नाही नाही, ही एक किलोमीटरचा रस्ता आहे, पण रस्ता खूप लांब आहे, है ना?
नाही, एक किलोमीटरचा होता रस्ता. हा, आहे. नाही, ते आमच्याकडे एस्टिमेट ही नसतंय.
हा,
दाना दाना चालू केलं की आपलं सर्व
म्हणजे एस्टिमेट तुम्हाला किती लाखाचं होतं हे काम?
अं, ती ती बी बघाय नाही, त्या अहो, आम्हाला पैसेच मिळाले नाहीत.
हा बर.
अं, रोजगार आम्ही ज- ह्या चार चौघाच्या नावानं पडलेलं.
हे आपा बोलतात ते खरं आहे का? स्तुती करायली स्वतःची?
नाही, शंभर टक्के खरं आहे.
हा
रोजगार हमीतून पडलेले पैसे बी ज्याच्या अकाउंटला पडले त्याच्याच अकाउंटला ते आपण मागायचे.
बर बर. हा
कुणाच्या अकाउंटला सोळाशे सतराशे पडलेले असले त्यांना आठ नऊशे द्यायचं आपाला, खर्चलं घरात हे आणलं ते आणलं, ह्याने कधी बघितलंच नाही.
हा. ह्या गावावर बरं का, मी ही आता निवडणूक आहेत म्हणून बात सोडा, मी मागीलच्या मागील दहा ते पंधरा वर्षापासून तुमच्या गावात येते. प्रत्येक माणूस ह्या माणसाला हनुमानाचा अवतार मानताय, म्हणजे गावातला बरं का, निवडणूक म्हणून नाही.
हम्म.
हे खरं आहे का? काय नेमकं काम करतात हनुमान म्हणून?
म्हणजे आप्पाच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना लोक असं म्हणते एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व.
हा,
तुमचं काही असू द्या आणि किती वाजलेले असू द्या, आप्पाला फक्त तुम्ही एक फोन करायचा.
कोणत्या बी कामामध्ये का?
आप्पाच्या कोणत्या बी कामामध्ये,
लाईटीच्या तर कामात समजेच जास्त आधी आहे.
लाईटीच्या तर कामात आता बोलायसाठी राहिलंच नाही काय.
नंबर एक,
आमचं
हा
नंबर
लाईटीचं काम असं
हा
एक, नंबर
झालं, दिवसा लाईट केली आम्हाला,
हा
हा
त्याच्यामुळं संध्याकाळी अंधारात कुठं जायची गरज पडत नाही, कुठं इसुकाठीत हात घालायची गरज पडत नाही आणि लाईट जातच नाही जरा.
एक बंद नाही.
उगा एखाद्या वेळेला कुठं काम
बर.
आज शेतकरी ऑफिसमध्ये चालल्यासारखा सकाळी नऊला शेतात येतो आणि पाचला
असलं तर लाईट जाते आमची, नाहीतर जात नाही.
हा हा,
घरी जातो.
वा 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 वा.
हा, रात्रीचं यायची भानगडच नाही.
उगं खेळत जायचं आणि खेळत यायचं एवढं काम आहे. नाहीतर संध्याकाळी यायचं, अंधारात जायचं, कुठं दारं मोडायची, तळ्यात फिरायचं, तसलं शॉर्टच नाही आमच्यात आता.
कुठं उडवीत बसावं लागत होतं रात्री.
बर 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 बर.
नाहीतर काय संध्याकाळी आलं की मग डुकरानं धडक देतो का
मोठमोठे रानडुकरं हे इकडं.
काल काय चावलं नाही का त्या बारीला?
काय, की कुठलं काय येतं की
बरं, आता मला सांगा, ही निवडणुका चालू आहेत आता, आणि निवडणुका चालू असल्यामुळं कैलासदादाचा बी माणूस एक उभा आहे बरं
अकरा वाजता चावलं त्याला.
हाय.
का, आणि राणादादाचा बी एक माणूस उभा आहे.
हां,
खरं सांगा, गावाचा कल कोणच्या माणसाला जास्त पडेल बा?
जे आता आपण काम केले आमचं, आम्ही आपाच्याच मागं पाळणार आहोत समधी.
हां, अरे बापरे. ह्याचा बघा अर्थ कसा आहे, आप्पा हे शेतकऱ्यांचा कैवारी म्हणजे शेतकऱ्यांच्या मदतीला रात्रना दिवस कुठल्याही कामासाठी पळणारा. मग नाग आहे, इचू आहे, काटा आहे, काही माणसाच्या पाठीमाग आहे. संकट आलं की निम्या रात्री एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, म्हणजे आप्पाला एकच कॉल करायचा आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व करायचा, अशी भावना गावातल्या लोकांची आहे. आणि आप्पा कुणाचा आहे तर कैलासदादाचा. बघा कसं लिंक कशी आहे, आप्पानं सांगल तिकडं आमचं मतदान. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे, शेतकरी पूर्ण सांजेची जी आहेत ती शेतकरी वर्ग आहे, शेतीवर जगणारा वर्ग आहे. आणि शेतकरी कुणाचं सुद्धा ऐकत नाही, जी आपल्या संकटात पडते त्याचंच ऐकत आहे. आतापर्यंतचा इतिहास आहे, शेतकरी कामगार पक्षसुद्धा होता, ते शेतकऱ्याच्या मदतीला पडत होता, म्हणून शेतकरी घरातली भाकरी घेऊन जायचा, पण शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रामाणिक राहायचा. तसं आता कैलासदादा पाटील ही शेतकऱ्याचा सुपुत्र, शेतकऱ्याचा नेता म्हणून ओळखलं जातो. मग शेतकऱ्याच्या पाठीमागं मजूरदार आहेत, कामगार आहेत, जे रोजरुची करून खाणारे लोक आहेत, ह्या सगळ्या लोकांचं मतदान आप्पा सांगल तिकडंच पडणार. आप्पा म्हणजे कोण तर हनुमंत आप्पा सूर्यवंशी नावाचा एम एस सी बीचे पोल बसवण्याचा, डीपी बसवण्याचं काम करणारा कार्यकर्ता. आणि हे सगळंचे सगळं शेतकऱ्याच्या हिताचं आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचं असल्यामुळे हनुमंत आप्पा सांगल तिकडंच मतदान पडणार आहे अशा पद्धतीचं म्हणतात. तुम्ही नवीन दिसताल, काय काय करता तुम्ही?
मी ॲडव्होकेट आहे, वकील आहे.
ॲड वकील आहेत का? वकील साहेब वकील साहेब सुज्ञ आणि चांगला विद्वान म्हणून ओळखलं जाते. लबाड बोलायलेत का खरं बोलायलेत हे माणसं? आपा समोर आहेत म्हणून सांगू नका, हे तर छातीवर हात ठेवून राहा आणि क्लिअर विरोध करा.
खरं बोलायला ते सर.
जर खरं असेल तर विरोधच करा आपाला समोरासमोर. कुणी दिलाय पोली?
ह्या पुलाचं काम आपामार्फत झालेलं आहे झालेलं आहे हे कैलासदादांनी दिलेलं आहे.
आप्पामार्फत झालाय. याला निधी कुणी दिला? कैलासदादांनी. करेक्ट.
करेक्ट
मग गावाचा जो कैवारी आहे त्याच्याच पाठीमागं आणि आज धारा तुमच्या सांजा गावामध्ये जे गटामध्ये उभारलेला आहे तो प्रदीप घोणे आहे आणि विरोधक तानाजी शिंदे आहे आतापर्यंत.
आहे,
उद्या काय होईल माहीत नाही, पद बदलतील का नाही बदलतील हा विषय वेगळा, पण ए बी फॉर्म त्यांना दिलेला आहे आणि त्यांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आणि इकडे प्रदीप घोणे आहेत.
मिळालेलं आहे.
काय राहील परिस्थिती तुमच्या सांजा गावची?
परिस्थिती येणारा काळ आपल्याला दाखवूनच देईल, गावातली जनता दाखवूनच देईल की परिस्थिती सध्याची काय आहे, कसं आहे.
बर बर हां
पण ह्या रोडचं काम, ह्या चिचवाल्यातल्या डीपीचं काम हे आपामार्फत झालेलं आहे.
हां बर हां
आमची डीपी तिथं समोर आहे, हरिभाऊ इंगळे यांच्या शेतात आहे. ती डीपी कंप्लीट दोन दिवसाला जळत होती.
हां हां
आप्पाच्या माध्यमातून आपाने आम्हाला चिंचोल्यासाठी सेपरेट तळेत डीपी दुसरी मंजूर करून दिली.
आपाचं मन कपटी आहे का?
नाही की
ऐका सांगतो कसा मी प्रश्न कसा विचारतो तुम्हाला, कपटी आहे का? ह्याचं कारण आता हे सगळे तुमचे कैवारे आहेत, आपाचे कैवारे आहेत, कैलासदादाचे कैवारे आहेत, शेतकरी, म्हणून त्याच शेतकऱ्याचं उद्याच्याला डेपीचं काम करणार आहेत का भाजपाच्या लोकांच्या शेतकऱ्याचं जर जेपीचं काम अडचणीत आलं आणि आप्पाला जर फोन केला तर आप्पा त्या भाजपाच्या शेतकऱ्याचं काम करतील का?
नाही, गाव सांभाळायचं म्हणल्यावर आप्पा तसं करणारे माणूस नाहीत.
हां,
आप्पा सगळं सर्वांना समान धरून सगळ्याची कामं करणारे माणूस आहेत.
बघा हे किती महत्त्वाचा मुद्दा आहे. मनात कपट नाही. आणि मी फक्त कॉ आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कैलासदादाचंच काम करणार नाही, तर मी भाजपाच्या सुद्धा कार्यकर्त्याचं, त्यांचा जरी शेतकरी अडचण आला तर त्यासुद्धा शेतकऱ्याचं काम आप्पा करतात. हे लोक सांगतात, आप्पा काय बी सांगतील, बडेजावपणा करतील, मी असा आहे, मी तसा आहे, तसा, हे इथं काय नाही. हे शेतकरी सांगतात की आप्पाच्या मनामध्ये कपटीपणा नाही, गावाच्या विकासासाठी माझा जीव हजर आहे असं म्हणणारे हनुमंत आप्पा आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कैलास दादा पाटील का राणा दादा पाटील नेमकं कोणत्या पारड्यामध्ये सांजा गावचं मतदान पडणार आहे हेच आपण येणाऱ्या पाच तारखेला ठरवणार आहेत. आपलं मत, शेतकऱ्याचं मत विकासाला का पैसे घेऊन दामाला का काम करतंय त्या कामाला, हे आपण येणाऱ्या काळात ठरवणार आहेत. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये आपले विचार खरे ते खरे आणि खोटे ते खोटे नोंद करा. खोटे असतील तर खोटं म्हणा, खरं असेल तर खरं म्हणा, पण खोटं म्हणणाऱ्यानं तुम्हाला साबित करावं लागेल. हे जर खोटं म्हणत असेल तर खरं कुणी दिलंय हे सुद्धा तुम्हाला सांगावं लागेल. ते पाहूया आपल्या कमेंटमध्ये काय तुम्ही लिहिणार आहे ती येणाऱ्या काळात. धन्यवाद. सांजेकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.